प्रभाग उमेदवारांच्या निमित्त आणि खास करून नव्याने काँग्रेस पक्षात प्रवेश करत असलेल्या काही व्यक्तींच्या पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते राज्याचे माजी मंत्री मान्य विश्वजित उर्फ बाळासाहेबजी कदम या ठिकाणी मंच उपस्थित असलेले ज्यांचा आज आम्ही सगळ्यांनी तुमच्या साक्षीनं काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला ते दिलीप उर्फ दीपकजी माने या ठिकाणी ज्यांचा प्रवेश घेतला ते आमच्याच कुटुंबातील एक सदस्य आहेत मात्र काही दिवस भाजपमध्ये होते असा परत आपल्या आपल्या घरात परत त्यांनी प्रवेश केला आहे ते, के ते आमचे अक्षय प्रदीपराव पाटील या ठिकाणी त्यांच्या सोबत प्रवेश केलेल्या माने वहिनी अस्लम भाई अप्पा व सर्व त्यांचे कार्यकर्ते या अलाकुंडे अप्पा त्या ठिकाणी ह्या मंचावर उपस्थित असलेले युवक नेते राधासाहेब शिंदे युवक नेते हरिभाऊ या ठिकाणी किरणराव गोयकर संजयजी पाटील सुरेश असलेले आपल्या परिसरातील नेते आणि माझे जुने मित्र रौपजी भालदार या ठिकाणी आप्पा साधे अमित पारेकर घरात वहिनी उपस्थित अक्षय तोडबनी आमच्या ह्या पूर्ण पॅनलचे प्रमुख ज्यांनी आम्हाला विश्वास दिला की ही निवडणूक तुम्ही लढली पाहिजे तुमच्या घराचा व्यक्ती ह्या ठिकाणी दिला पाहिजे जबाबदारी दिल सगळी मी घेतो ते तुम्हा आमच्या सगळ्यांचे लाडके देवा बापू शिखरे सर्व उमेदवार उमेदवार आलेले त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व प्रमुखांना एकाच चुकून नाव राहिलं असेल जरी क्षमा असावी या ठिकाणी या परिसरातील उपस्थित अकरा नंबर प्रभागाचे सर्व मतदार बंधू भगिनी मित्र सर्वात प्रथम तर मी तुमच्या सगळ्यांचा सा पुन्हा आभार मानतो तुम्ही घरचा म्हणून मला मतदान दिलं आणि मला त्या ठिकाणी दिल्लीत सांगलीचा आवाज हा दिल्लीच्या लोकसभेच्या सदनात गाजवायची संधी दिली आणि त्याचबरोबर आज मी आपल्या पक्षात प्रवेश करत असलेल्या दीपक माने अक्षय पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा सा, मी मोठ्या मनानं ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षात स्वागत करतो एक कुटुंब म्हणून सातत्याने ह्या प्रभागातल्या लोकांना वाहतूक द्यायचा माझा प्रयत्न राहिलेला आणि म्हणून अक्षय कुठल्या पक्षात आहे भाजपचं काम करतो म्हणून कधीही आमच्याकडून त्याला वाईट वागणूक कधी कधीच आणि दीपक सुद्धा पळून आमची निवडणूक आली तर पळून भाजपचं काम करणार आमच्या विरुद्ध काम करायचा मात्र तो त्याचा विचार आहे त्यांनी ते पक्ष निवडला आहे आणि त्यामुळ तो आपल्या भागातला आपला शेजारी आहे त्याचा मान सन्मान झाला पाहिजे या भावनेनं त्याला सुद्धा आम्ही सारखं जवळ आपल्या आणायचा प्रयत्न करतो आता योगायोगानं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं की आमच्या जिवाळ्याच्या जवळ असलेली लोक जी काही कारणाने लांब गेली होती ती ह्या निमित्तानं आमच्या जवळ आलेली आहे त्यामुळे त्या दोघांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो की तुम्ही मला या परिस्थितीत आमच्या सोबत तुम्ही येत आहे तुम्हाला सुद्धा आमच्या काही कारणांमुळे खूप त्रास झाला याचा मला अनुभव आहे मला माहिती आहे मी साक्षीदार आहे आता मी तुम्हाल तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो तुम्हाला जेवढा आमच्यामुळे त्रास झाला असेल त्याच्या दहा पटीनं प्रेम तुम्हाला येत्या काळात आम्ही तुम्हाला बघतो <स्थित> काम करताना सच्चा कार्यकर्ता कसा असतो कसा मान खाली घालून आपल्या लोकांची कामं करतो हे उदाहरण तुम्ही दिलेलं आहे आणि ह्या ठिकाणी भाजप काहीच नव्हती ती थोडीफार वाढली त्याचं कारण फक्त तुम्ही वैयक्तिक स्तरावर लोकांची जाऊन कामं केलेच जा आहे आणि एवढं करून सुद्धा तुमची चीज त्या पक्षात झाली नाही बघून निश्चित आम्ही विरोधक असून सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी वाईट वाटतो आणि म्हणून तुम्ही आज हा निर्णय घेतला आणि मी बाळासाहेब तुम्ही आम्ही दोघांनी तुमची भेट घेतली आणि त्यावेळेस तुम्हाला आम्ही आश्वासित केलेलं आहे की तुम्ही आमच्याकडे आलाय तुमचा मान सन्मान होणारच तुमच्याकडनं नाही पण अखंड ह्या सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढवण्याचं आणि सामान्य कुटुंबातल्या सामान्य माणसाची कामं करणं वैयक्तिक कामं असतील बाजार मुद्रा लोनच्या माध्यमातून एवढ्या लोकांना या माणसाने कर्ज उपलब्ध करून दिले रमेश सरजी यांनी त्यांनी एवढ्या लोकांना त्या लाडक्या बहिणीच्या फॉर्म भरून त्यांना पैसे उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न केला एक चांगलं काम त्या ठिकाणी त्यांनी खाली मान घालून लोकांची सेवा झाली पाहिजे वाऱ्यावर आणि हवं बोलून पक्षाच्या करून काम होत नाही तर लोकांच्या वैयक्तिक जीवनात काहीतरी बदल झाला पाहिजे यासाठी झटणारा दीपक आहे आणि दीपक तुम्हाला खूप मोठी जबाबदारी ह्या येणाऱ्या काळ बाळासाहेब तुम्हाला देणार आहेत जिल्हाभर फिरून तुम्हाला हा पक्ष वाढवायचा अक्षय सुद्धा आमच्या घरातलाच एक मुलगा त्यांचे आमचे जुने संबंध या घराचे बाळासाहेबांच्या मतदारसंघातल्या त्याचं मूल गाव अंकलखो आणि अजून त्याचा अक्षर मिलवली राजू दादाचा भाता आणि बाळासाहेब एवढा जवळचा पण तोही पक्षाच्या या कामात सातत्याने कार्यरत राहिला तरुण मुलांची एक खोज त्यांनी त्या ठिकाणी तयार केली आणि तरी सुद्धा निवडणूक विरोधी जाऊन सुद्धा जेव्हा त्यांनी शेवट पण जपला अक्षय तुला सुद्धा आज मोठी जबाबदारी या युवा मंचाच्या माध्यमात युवा माते माते। तुला आम्ही दिलेली आहे तुझी चांगलं पार पाडशील विश्वास आहे या ठिकाणी कुणावर टीका ही मला अजून करायच नाही खूप वेळ गेलाय माझा स्वभाव आहे लोकांना एकदा प्रेम दिलं एखादा व्यक्तीच्या डोक्यावर हात ठेवला तर आम्ही असो बापू आम्ही कधी काढत नाही पण तुम्हीच जर प्रयत्न इच्छा केली आणि स्वतः जर मूर्क काढून घेलं तर मग आम्ही काय करायचं आम्ही डोकं हात ठेवलेला काय लोकांच्या आणि त्या लोकांच्या माध्यमात कसा लोकांना त्रास झालाय तुमच्याकडनं आता आम्ही गोष्टी ऐकायला सुरू केलेल्या सत्ता ही प्रत्येकाला हवी असते मी सुद्धा निवडून आलो मला लोकांनी मतदान केलं मी निवडणुकीच्या काळात सांगितलं की मी काँग्रेस पक्षाचा विचाराचा मी अपक्षरी असतो विचाराचा मी काँग्रेस पक्षाचे ठाम नव्हतो निवडून आलेल्या आले दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांनी मला विमानात घातलं दिल्लीला नेलं सोनिया गांधी राहुल गांधी यांची भेट घेतली खरगे साहेबांना पाठिंबा जाहीर केला भाजपच्या के खूप आभार द्या मंत्री करतो दिल्लीत तुम्हाला पाहिजे दे देतो एवढे पैसे देतो विचार आणि उपकार आपण जपायचे असतो या पक्षाने आमच्या घराला खूप काय दिलं वसंत दादांना दिलेला आहे प्रकाश बापू दिलेला आहे प्रतीक दादाना दिलेला आहे कदम साहेबांनी दिलेलं आहे त्या पक्षाचे काँग्रेस पक्षाने आम्हाला सांभाळलेलं आहे आज सत्ता मिळते काहीतरी पैसे मिळतात कुणीतरी काम मिळते कॉन्ट्रॅक्ट मिळते म्हणून आपण पक्ष सोडायचा विचार बदलायचा ज्या व्यक्तींसाठी आपण लढतो ज्या विचारासाठी ज्या सामान्य माणसांसाठी अल्पसंख्याक लोकांसाठी गरीबासाठी मागासवर्गीय समाजासाठी आपण लढतो त्यांनाच त्रास देणाऱ्या पक्षात लगेच उडी मारावी आपण आपल्याला काहीतरी मिळते म्हणून हे आमच्या संस्कृतीला मान्य नाही म्हणून माझ्याकडे काही का लोक आली म्हंटली तुम्ही पण चला आम्ही जाणार आहे मला कुणावर करायची पण थांबण्याची गरज असते प्रत्येक वेळेस सत्तेचे मागे पळून चालत नसते येणाऱ्या काही दिवसात सगळा उलगडा त्या बाबतीत होणार आहे पण ह्या ठिकाणी आमची काही खूप तीव्र इच्छा नव्हती की हर्षवर्धनला या निवडणुकीत उतरायच परदेशात शिकून आला काहीतरी धंदा बघेल काहीतरी करेल अशी आमची इच्छा होती पण तुमच्यासारखे सामान्य भगिनी व्यक्ती माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं जे काय झाले ह्या प्रभागात हे तुमच्या दुर्लक्षामुळे झाले म्हणजे माझ्या दुर्लक्ष लोकसभेच्या निवडणुकीत यश मिळण्यासाठी थोडा आपल्या शेजारी दुर्लक्ष झाला ह्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो हो मला दुर्लक्ष झालं जतपासून त्या कडेगावच्या बोंबळ पर्यंत कोकऱ्यापर्यंत एवढा मोठा मतदार हा फिरून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचलं होतं आणि म्हणून शेजारी जरा आमचं दुर्लक्ष झालं आणि त्यात काहीतरी चुकीच्या गोष्टी घडल्या ही निवडणूक लढण्यासाठी आमच्या घराचा एक व्यक्ती त्या ठिकाणी द्यावा लागणार म्हणून आम्ही आमचा हर्षू तुमचा हर्षू हर्षवर्धन वगैरे म्हणा तुमचा हर्षूच आहे तुमचाच पोरला आहे तुमच्या घरात ना आहे त्याला कधीच आम्ही वाळवलो नाही की तू तुझा आज असायच तुझा चुलचा असायचं पंजोबा होता नाही त्याला ती जाणीव आहे की आपण सामान्य कुटुंबातले आपले पंजोबा असं दादा सामान्य शेतकरी कुटुंबात आलेले आणि सामान्यांची काम होऊन कुठेच झालेले हे त्याला आम्ही कधी विसरू दिलेलं नाही आणि असा मुलगा आम्ही तुमच्याच सोडलाय तुम्हाला दिलेला आहे या पोराला तुम्ही सांभाळून घ्यायचं आहे तुम्ही या पोराच्या माध्यमातून कामं करून घ्यायचे आहे खासदार म्हणून आम्हाला जबाबदारी भरपूर असणार आम्हाला दिल्लीला जावं लागणार सहा महिने दिल्लीत बसावं लागणार दिल्लीत तुमचे मुद्दे मांडा लागणार भाषण करावे लागणार जत तालुका असेल कौटुंबकात तालुका असेल आठवाडी खानापूर या तालुक्यांना पाणी द्यायचं अजून खूप मोठं काम आहे आणि इथं आपल्याच वॉर्डात आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं पाणी मिळत नाही ही सुद्धा शोकात्तिक आहे आम्ही तरी विश्वास ठेवून त्या ठिकाणी पाठवलं होतं पण ते विश्वास ज्यांच्यावर ठेवलेला त्यांना ती कामं करता आली नाही भांडता आलं नाही मला तुम्ही मागच्या ह्या प्रभागाचे चारही उमेदवार निवडून दिले तर मी काय आमदार खासदार नव्हतो तरी सुद्धा मुंबईत जाऊन काहीतरी भांडून मी मोठा मोठा निधी आणला या महापालिकेत दबाव टाकून तिथून निधी आणला हा निधी ह्या प्रभागात वाटायचा प्रयत्न केला आता तुम्हाला जी पत्रिका छापून देतात आम्ही काय काय विकास कामं केली नगरसेवक त्या प्रत्येक विकास कामाचा नाराज होण्याला माझाच फोटो दिसतो मग का संजय नगरचं नाव चांगलं आपण बदलू शकलो नाही या परिसराला का गालबोट लागत गेला का आज सुद्धा या परिसरात त्यांच्या कर्ज द्यायला घाबरतात का या ठिकाणी अजून सुद्धा मुली द्यायला लोक म्हणतात की ह्या ठिकाणी गुन्हेगारी आहे का आम्ही आम्ही कमी पडलो हो आम्ही कमी पडलो आम्ही ज्या लोकांना विश्वास ठेवला ज्या लोकांना आम्ही पुढं केलं लो, त्या लोकांनीच आम्हाला दगाफटका दिला हे मी या ठिकाणी निश्चित सांगितलं आणि म्हणून घरचा माणूस दिलेला आहे आणि हा ह्याचा माणूस जर काम केलं हो नाही हो का तर फक्त त्याला असं होणार नाही की आम्हाला असं होणार आहे मलाही तुम्हाला पुन्हा तोंड दाखवता येणार नाही जी मला जाणीव आहे मला सुद्धा तुमच्याकडे पुढे विधानसभा असेल लोकसभा असेल तर माझ्या पुतण्यानं काम केलं नाही आमच्या पोराने काम केलं नाही तर मलाही तुमच्या पुढे येता येणार नाही माझी जाणीव आहे जाणीव असून आम्ही आमच्या पोरा तुमच्या पदरात घातलेला आहे या पोराची जबाबदारी आहे की ह्या येणाऱ्या पाच वर्षात हा संजय नगरचा जो अकरा नंबर प्रभाग आहे हा ह्या सांगली महानगरपालिकेतला सगळ्यात विकसित प्रभाग केल्याशिवाय आम्ही शांत असतात खासदार नसताना मोठ्या प्रमाणात तुमच्या सगळी निधी आणला खासदार झालोय मी तुम्हाला आश्वासित करतो जिथून आणा लागेल तिथून पैसे खेचून आणून तुमचे प्रश्न सोडवीन आम्ही पूर्ण कुटुंब आज माझी बायको सुद्धा घरोघरी या ठिकाणी फिरते तुमच्या सगळ्यांच्या सभासात येते मी त्या जबाबदारी दिले तिला आपली समजा की तुमची सूल म्हणून तिला वागणूक द्या प्रत्येकाने हे मनावर घेतलेलं आम आम आहे आमची आम्ही कुठे कमी पडलो असो तर ते आम्ही भरून काढण्यासाठी आमचं पूर्ण कुटुंब या प्रभाग नंबर अकरा साठी आम्ही पूर्णपणे कामात तुमच्या राहणार आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो अजून भाषण करायचे अजून खूप भाषण होती बाळासाहेब सुद्धा आज काही मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांच्या भाषणांवर बोलणार आहेत कशी चांगली सुरक्षित ठेवायला पाहिजे होती आणि भाजप या ठिकाणी अपेक्षित ठरले त्याबद्दल ते बोलणार आहेत या परिसरातील अश्विनी कोळकर आणि अंजली जाधव यांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत मी त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा तुमचं वेळ न घेता पुढच्या भाषणात अजून काय आपण भरपूर बोलू हे तुम्हाला आश्वासित करून या ठिकाणी